राखी पौर्णिमेसाठी बेळगाव बाजारपेठ सज्ज झाली असून पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला राखी खरेदीसाठी महिलांची बाजारपेठेत गर्दी दिसत आहे.
ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है।
राखी पौर्णिमेसाठी बाजारपेठेत शेकडो प्रकारच्या राख्या उपलब्ध आहेत. एक रुपयांपासून दीड दोनशे रुपयापर्यंतच्या राख्या बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाल्या असून बालचमुना कार्टून्स बरोबर बाहुबली राखीने भुरळ घातली आहे.
रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार।
चांदीच्या राख्या खरेदीवरही काहींनी भर दिला असून या वैशिष्ट्यपूर्ण राख्या तीनशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एकंदर राखी खरेदीसाठी बहिणींनी बाजारपेठेत गर्दी केली आहे.
इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया।
बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झालेल्या राख्या संदर्भात बोलताना राखी विक्री दुकानदार महेश तेवरे म्हणाले,
बेळगावमध्ये नवीन आलेले राखी डोरेमॉन, बाहुबली असे एक रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंतचे राख्या आलेले आहेत. यावर्षी जरा विक्रीमध्ये कमी झालेलं आहे, दुकानं फार झाले. डोरेमॉन आहे, शिनचॅन आहे, अँग्री बर्ड आहे, गोंडा राखी आहे, मोतीचे, स्टोनचे, क्रिस्टलचे आहेत, सगळ्या व्हरायटीमध्ये आहे.
ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा। जैसे चंदा और किरण का, जैसे बदरी और पवन का, जैसे धरती और गगन का, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा। ये
बुरुड गल्ली बेळगाव येथील राखी विक्रेता बाजारपेठेत विक्रीसाठी आलेल्या राख्या संदर्भात बोलताना म्हणाला,
सगळं दहा रुपये धरून, पाच रुपये धरून ऐंशीपर्यंत आहे. ऐंशी आहे, पंचवीस आहे आहेत. आणि राखी सगळं आता धागाचं आहे, स्टोन राखी आहे आणि निंबा राखी, मेटलचं राखी, हे सगळं प्रकारचे आता नवीन पॅटर्नमध्ये आले आता. हे सगळं आता आहे ते नवीन पॅट नवीन पॅटर्नमध्ये आलेलं आहे सगळं. याच्यामध्ये काय आहे ना, सगळं नवीन पॅटर्नमध्ये आलेलं आहे.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को न भुलाना. देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को न भुलाना, भैया मेरे.
एकंदर बहुरंगी आणि बालचमूपासून मोठ्यांचे मन आकर्षित करणाऱ्या राखी विक्री स्टॉल्समुळे बाजारपेठेला चित्ताकर्षक रूप प्राप्त झाले आहे.